नमस्कार मंडळी, माहेरची आठवण. माहेराच्या वाटेने फुले जाई जुईची, माहेराच्या वाटेने फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेवर करवंद बाई करवंद, माहेराच्या वाटेवर करवंद बाई करवंद, रानमळ्यामधी घेती आनंद बाई आनंद. वाट नागमोडीची, वाट नागमोडीची, दाट हिरव्या झाडीची, सावली गोड किती अमराईची, सावली गोड किती अंबराईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. गहू जोंधळा पिकतो शिवारी बाई शिवारी, गहू जोंधळा पिकतो शिवारी बाई शिवारी, बैलाची ती जोडी खिल्लारी बाई खिल्लारी, बैलाची ती जोडी खिल्लारी बाई खिल्लारी. माहेर ते माहेर सुखाचे आहेर, माहेर ते ग माहेर सुखाचे ते आहेर, माझ्यावरती माया बहिणीची, माझ्यावरती माया बहिणीची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेने फुले जाई जुईची, माहेराच्या वाटेने फुले जाई जुईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. जुळ जुळ वाहतो ओढा ग बाई ओढा ग, जुळ जुळ वाहतो ओढा, ओढा ग बाई ओढा ग, गुरुनाथ दिसतो बंधूचा ग वाडा ग बाई वाडा ग. वान नाही खाण्याची दही दूध लोण्याची, वान नाही खाण्याची दही दूध लोण्याची, गोडी किती दुधावरल्या साईची, गोडी किती दुधावरल्या साईची, आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची.
माहेराच्या वाटेनं फुले जाई जुईची, माहेराच्या वाटेने फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, वासराला ओढ जशी गाईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेने फुले जाई जुईची, माहेराच्या वाटेने बाई फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.